हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, जवळजवळ आता दोन महिन्याचा माल होत आला आहे आपला. हा कावेरी पक्षी मित्रांनो, मिक्स मिक्स म्हणजे नर आणि मादी मिळून मिक्स, कारण आपण काही बॅच ह्या नुसत्या फक्त मादीच्याच टाकतो, कारण आपल्या मादीसाठी खूप रक्रा रिक्वायरमेंट असते. आणि आता आषाढ महिना चालू आहे, त्याच्यामुळं आपण मिक्स टाकला आहे, कारण नर पण पाहिजे आपल्याला. नराची विक्री चांगली होती मित्रांनो, त्याच्यामुळं आषाढ महिन्यात त्याच्यामुळं मिक्स माल टाकला आपण कावेरीचा, नर आणि मादी, म्हणजे फिफ्टी फिफ्टी माल असतो, पन्नास टक्के नर असतो आणि पन्नास टक्के मादी असते याच्यामध्ये. तर मित्रांनो पहा, जर कोणालाच घ्यायचं असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. जवळजवळ दोन महिन्याचं होऊन गेला आहे माल. आणि मित्रांनो, याचं वजन एक नर आणि मादीचे सरासरी वजन आठशे ते नऊशे साडेनऊशे ह्या ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. आणि आज चौथा दिवस आहे आषाढ महिन्यातला, म्हणजे आपल्याकडे जवळजवळ पंचवीस दिवस आहेत. पंचवीस दिवसात नर दीड किलोचं होईल मित्रांनो. त्यातले पाच दिवस जरी सोडले आपण तरी वीस दिवसात बरोबर चौदाशे पंधराशे ग्रॅम नर होतो. आणि आपल्याकडे खाद्य पण आहे तेवढं. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर आप आपली विक्री तर चालू आहेच मित्रांनो. अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी कावेरीपेक्षा एक नंबर आहे. आणि पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो कावेरीचा. जर कोणाला अंड्यासाठी पाळण्यासाठी कोंबड्या न्यायच्या असतील तर जरूर संपर्क करा मित्रांनो. आपली विक्री चालू आहे, की सर्व लसीकरणाचे डोस पूर्ण झालेले आहे. फक्त पक्षी घेऊन जायचा आणि खाद्य खाऊ घालायचं आहे. आणि दर पंधरा दिवसाला एक किंवा तीन आठवड्याला एक लस द्यायची आपल्याला, लासोटा पाण्यातून. एक सत्तर ते ऐंशी रुपयाला ती लस आहे मित्रांनो, काय अवघड नाही. तर पहा मित्रांनो, जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. आपण कुठे डिलिव्हरी करीत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जावा मित्रांनो. येताना कॅरेट घेऊन यावं लागते, कारण कॅरेटमध्ये सेफ पक्षी जातो. तसा जर पक्षी न्यायचं म्हणल्यावर पाय बांधायचे म्हणल्यावर मरवण्याची शक्यता असते. तर चला तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मग करा मित्रांनो व्हिडिओ. धन्यवाद.